हिरव्या पालेभाज्या खाणं शरीरासाठी खूप महत्त्वाचं आणि गुणकारी असतं, म्हणून मी नेहमी या पालेभाज्या त्याच त्याच पद्धतीने क खायला कंटाळा येतो म्हणून अशा वेगवेगळ्या प्रकारे बनवत असते. तर मी आज पालकची सुकी भाजी बनवली होती, तीही मुगाची डाळ घालून. यासाठी मी एक मिरची मोठी दोन अशा भागामध्ये कट करून घेतली होती, मुगाची डाळ आणि एक कांदा मी बारीक कट करून घेतला होता. पाच मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. मी पालक स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम कढई गरम झाली की कढईमध्ये दोन चमचे आपण तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की तेलामध्ये जो एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे तो कांदा आपण घालून घेतला. आता तेलामध्ये हा कांदा मस्त छान सोनेरी होईपर्यंत आपण हा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा जास्त भाजायचा नाही, अगदी करपून द्यायचा नाही, नाहीतर त्या भाजीला चवही कडवट लागते. म्हणून आपण मीडियम अगदी सोनेरी होईपर्यंतच हा कांदा मस्त तेलामध्ये परतून घेऊयात. आणि हिरवी मिरची मी मोडून त्याचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत, ती देखील तेलामध्ये कांद्यासोबतच आपण परतून घ्यायची. जास्त छोटे छोटे मिरचीचे तुकडे केले तर ती तिखट लागते आणि ही थोडी मिरची जास्त तिखट होती म्हणून मी असे दोन मोठ्या भागांमध्येच ही मिरची घालून घेतली. आता आपला कांदा व्यवस्थित भाजला गेला की या कांद्यामध्ये मी थोडीसं मूगडाळ पाण्यामध्ये एक पंधरा मिनटं आधी भिजत घातली होती, ती मूगडाळ मी आता ह्याच्यामध्ये घालून घेतली. मूगडाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली की शिजते देखील पटकन आणि त्यामुळे भाजी शिजताना जास्त ओव्हरकुक भाजी करावी लागत नाही त्या मूगडाळ शिजण्यासाठी. म्हणून अगोदर भाजी दहा ते पंधरा मिनटं पाण्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे भाजीसोबत ही मूगडाळ पटकन शिजली जाते. आता ही देखील आपण तेलासोबत व्यवस्थित छान परतून घेऊयात. आणि इथे मी चिमूटभर मीठ घातलं होतं की डाळीला देखील थोडी भाजताना आणि शिजताना मीठ त्याच्यामध्ये उतरलं की चव छान लागते. कांदा सर्व मस्त सोनेरी रंगाचा परतून झालेला आहे. आता पालकची भाजी जी कट करून घेतलेली आहे ती सर्व पालकची भाजी मी ह्याच्यामध्ये घालून घेतली. दिसताना आपल्याला टाकेपर्यंत भाजी अगदी कढई भरून दिसते, पण जशी जशी भाजी आपण वाफ वाफ येईल, भाजीला हीट लागेल तसतशी ती भाजी अगदी कमी होते. म्हणून मीठ घालताना जेव्हा भाजी पू भाजीची पूर्ण क्वांटिटी कमी होते तेव्हा त्या अंदा अंदाजानुसारच आपण मीठ घालून घ्यायचं. आत्ता दिसताना एवढी जास्त भाजी दिसते आणि मीठ घातलं तर जास्त होतं. आता या सर्व डाळ आणि मिरची कांद्यासोबत ही भाजी आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात आणि दोन मिनटं मी झाकण बंद करून घेतलं. वाफेवरती भाजी कमी कमी होते. जेवढी भाजी आपण परतू तेवढी भाजी वाफेमुळे मगाशी कढई भरलेली दिसत होती, आता भाजी ही अतिशय कमी झालेली आहे. आता जेव्हा भाजी कमी होते मग त्याच्या अंदाजानुसार आपण मीठ घालू शकतो. चवीनुसार आता याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आणि पाच ते सात मिनटं भाजी शिजून दिली. डाळ घातल्यामुळे भाजीला चव ही अतिशय मस्त लागते, भाजी खायला खूप मस्त लागते चपातीसोबत.
आणि तसेच लहान मुलांना देखील अशी पद्धतीने जर भाजी बनवली तर ते ते देखील भाजी खूप आवडीने खातात. अशी अगदी पाच ते दहा मिनिटमध्येही बनणारी मुगडाळीची पालकची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा.